पुणे डिव्हिजन मधल्या कोल्हापूर जिल्ह्याबद्दल अशा काही Facts जे तुम्हाला अजून प्रेमात पाडतील Maharashtra च्या. स्वागत आहे डिस्ट्रिक्ट्स ऑफ Maharashtra च्या दहाव्या भागामध्ये. या सिरीजमध्ये आपण जाणून घेणार आहोत Maharashtra च्या जिल्ह्यांबद्दल. चला सुरू करूया. कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर एक भव्य शहर. सह्याद्री पर्वतरांगेच्या आधीवर पंचगंगा नदीच्या तीरावर बसलेला आहे कोल्हापूर शहर. कोल्हापूरचे किल्ले, मंदिर, रॉयल हेरिटेज आणि एक भव्य इतिहास बनवतो कोल्हापूरला एक भव्य शहर. महालक्ष्मी आणि कोल्हापूरचं नाव. कोल्हापूरच्या नावापाठी एक इंटरेस्टिंग कथा आहे. असं म्हणतात की कोल्हासूर नावाचा एक राक्षस इकडे लोकांना त्रास देत होता. तेव्हा देवी महालक्ष्मींनी त्याचा वध केला आणि मरता मरता कोल्हासूर राक्षसाची एकच इच्छा होती, ह्या जागेला त्याचं नाव मिळावं. आणि असं म्हणतात की तिकडूनच जन्मला कोल्हापूर. Kolhapuri चप्पल जगभरामध्ये फेमस आहे Maharashtra च्या कोल्हापूरमधली Kolhapuri चप्पल. हे हँडक्राफ्टेड लेदर फुटवेअर एक्झाम्पल आहे Maharashtra च्या भव्य कलेचं. कोल्हापूरचं ॲग्रिकल्चर आणि इंडस्ट्रीज. कोल्हापूर फक्त History साठी फेमस नाही, पण ॲग्रिकल्चर आणि इंडस्ट्रीजमध्ये पण लीडिंग डिस्ट्रिक्ट आहे. शुगर इंडस्ट्री, इंजिनिअरिंग आणि टेक्स्टाईलसाठी Maharashtra चा एक टॉप इंडस्ट्रियल हब म्हणून याची ओळख आहे. जर तुम्ही कोल्हापूर जिल्ह्यातून आहात तर आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा की अजून काय स्पेशल आहे कोल्हापूरमध्ये. आणि जर Maharashtra च्या जिल्ह्यांबद्दल जाणून घ्यायचं असेल तर कॉमेंट करा, लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका Boltoy Maharashtraला.